नमस्कार, आकाशम मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. nanded जिल्ह्यातील देगलूर शहरात रिक्षांचा निष्काळजीपणा, ते निष्पाप मुलांच्या जीवाशी खेळत आहेत. nanded जिल्ह्यात देगलूर तालुक्यात खाजगी शाळांना बसेस व शटल उपलब्ध नसल्यामुळे पालकांना आपल्या मुलांना ऑटो रिक्षाने शाळा महाविद्यालयात पाठवावे लागत आहे. हे ऑटो चालक शाळकरी मुलांना शाळेत नेत आहेत. अशा स्थितीत या रिक्षा चालकांपुढे प्रश्न निर्माण झाले आहे. या वाहनांना RTO रस्ता सुरक्षा विभागाने फिटनेस प्रमाणपत्र दिले आहे का? त्यांची विम्याची कागदपत्रे पूर्ण आहेत का? ऑटो चालकांकडे ड्रायव्हिंग लायसन्सही नाही. पोलीस या सर्वांचा तपास करत नाहीत. अशा परिस्थितीत आमच्या मुन्सिफ प्रतिनिधीने आज सकाळी एक शालेय ऑटो रिक्षा पाहिली, ज्यामध्ये विद्यार्थी तेलंगणातील मिर्झापूरहून देगलूरला जात होते. ऑटोच्या मागील बाजूस फुटबोर्ड लटकत होते. अशावेळी मोठा अपघात होण्याची भीती आहे. जनतेचा असा विश्वास आहे की ज्या पद्धतीने हा ऑटो चालक आहे, चालक आपल्या मनमानीमुळे निष्पाप शालेय विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालत आहे. या प्रकरणी पोलीस या सर्व वाहनधारकांवर काय कारवाई करणार त्यामुळे वेळच सांगेल. तसेच ऑटो चालकाच्या केबिनमध्ये मध्यभागी दोन्ही बाजूला आणि मागील फुटबोर्डवर ही निरागस शाळकरी मुले लटकून प्रवास करत आहेत. याशिवाय विशेष लक्ष देण्याची तक्रार आहे की त्यांच्या 20-20 किलो वजनाच्या शाळेच्या बॅगा ऑटो चालकाद्वारे समोरच्या दोन्ही बाजूच्या साईड काचेवर ठेवल्या जातात आणि ऑटोला स्पीड वेगाने चालवतात. शाळेची वेळ ते असताना बाजूच्या काचेवर टायर लटकत असताना पुढचा भाग दिसत नाही की मागचा.
ओ बच्चों को ऐसा ठहरा के लाते क्या स्कूल के? है क्या दिमाग है? बच्चे ठहर के आ रहे ना स्कूल के? बच्चों को ऑटो में बिठा के लाते, ठहरा के लाते?
थोड़ा जगह नहीं था।
जगह नहीं है तो गिरा देते क्या? बच्चों की जान से खेल रहे क्या तुम लोग? हाँ, इसको कौन से स्कूल का गाड़ी है ये?